हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? आता आम्ही म्हणाल तर नवीन घरासाठी खूप साऱ्या गोष्टी आम्हाला पाहायच्या होत्या, घ्यायच्या होत्या, म्हणून आम्ही एका मॉलमध्ये चाललेलो आहोत. आपलं जे स्टडी रूम आहे ना, तिथं आम्हाला सोफा बघायचा होता. आपल्या दोन बाल्कनी आहेत, त्यामुळं आउटडोअरचं फर्निचरसुद्धा चांगलं मिळते काय तेही बघायचं होतं. ज्या मॉलमध्ये चाललेलो आहोत ना, त्या मॉलचं सजेशन तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी आम्हाला दिलं होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की पूनम, तू या फिनिक्स मॉलमध्ये नक्की जा आणि पहा, हा मॉल खूप छान आहे, तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. सो यस, आत्ता आम्हाला वेळ मिळालेला आहे. सो चला, घरची शॉपिंगसुद्धा होईल आणि आम्ही पहिल्यांदाच हा मॉल पाहणार आहे. Thank you so much तुम्ही आम्हाला हे सजेस्ट केल्याबद्दल. नाही नाही म्हणत घरातून निघायला थोडासा उशीर झालेलाच आहे. सकाळी उठल्यावर आम्ही सगळ्यांनी ब्रेकफास्ट केला होता. लंच म्हणाल तर मॉलमध्येच करणार आहोत. आपले व्हिडिओ म्हणाल तर पुण्याच्या बाहेरील इतर अनेक ठिकाणची लोकं पाहतात, त्यामुळं जाता जाता आपण आजूबाजूचा परिसर बघतच जाऊयात. मॉल तर पाहणारच आहोत, तिथलं फूड कोर्ट पाहणार आहोत, वेगवेगळे शॉप पाहणार आहोत. आणि खरं सांगू का, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरासाठी छान छान गोष्टी मिळतात काय ते सुद्धा. मला ना बाहेरच्या कंट्रीतून आपल्याच लोकांचे खूप सारे ईमेल्स आलेले आहेत, इन्स्टावर DMसुद्धा आलेले आहेत. त्यांना आपले हे व्हिडिओ खूप म्हणजे खूप आवडतात. बऱ्याच लोकांचा प्लॅनही आहे भारतात परत येण्याचा आणि त्यांना थोडीशी भीती होती, पण आता त्यांच्या अशा कमेंट्स येत आहेत की पूनम, तुझे व्हिडिओ बघून आम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटते, कॉन्फिडन्स आलेला आहे आणि आम्ही भारतात परत येतोय, आल्यानंतर तुला आम्ही नक्कीच भेटू. आणि अशा कमेंट्स वाचून ना खूप भारी वाटतंय. अजून वेगवेगळ्या कमेंट्स आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण छोटे मोठे व्हिडिओ का असेना गप्पांचे ते करणारच आहोत. मला ना रिसेंटली पुन्हा एकदा कमेंट्स आलेले आहेत की ओमकार आणि पूर्वा कोणत्या ग्रेडमध्ये आहेत ते सांगा. आत्ताच मी एक व्हिडिओ केला होता मुलांवर, त्यामध्ये सांगितलं होतं आणि बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं ओमकार आणि पूर्वा कोणत्या ग्रेडला आहेत. पण काय होतं, बरीच लोकं स्किप करून व्हिडिओ पाहतात आणि जी गोष्ट सांगितलेली असती ना त्यांच्याकडून स्किप झाल्यामुळं पुन्हा मला कमेंट करतात. असो, आज पुन्हा सांगते, पूर्वा 8th ग्रेडला आहे आणि ओमकार 3rd ग्रेडला. वाव, काय भारी मॉल आहे. जस्ट आम्ही एंट्री केली आहे आणि इतका भारी व्ह्यू, मस्त. मला वाटते आजचा पूर्ण दिवस आम्ही इथं आरामात स्पेंड करू शकू आणि मुलांना तर मजा येणारच आहे. शॉपिंग झाल्यानंतर भरपूर आम्ही इथं फिरू. आज पाय मात्र भरपूर दुखतील, यात काही शंकाच नाही. रिसेंटलीच मी ना यूट्यूब शॉर्ट अपलोड केला होता आणि बऱ्याच जणींना माझा हा घातलेला ड्रेस आवडला. त्यांनी विचारलं होतं की लिंक ड्रेसची असेल तर दे किंवा कुठून घेतलंस ते सांग. हा ड्रेस म्हणाल तर मी USमध्ये असतानाच घेतला होता, बर्लिंग्टनमधून, अगदी $25-30.
अमेरिकेत असताना आम्ही भरपूर फिरायचो आणि तुम्हा सर्वांना खूप वेळा वेगवेगळ्या मॉलमध्ये आम्ही घेऊन गेलेलोच आहोत. कॅन्ससमध्ये मी जिथं राहत होते ना तिथं जवळच ओक पार्क मॉल म्हणून होता आणि तिथं तर मी सारखी जायची मुलांना घेऊन. त्या मॉलपेक्षा हा मॉल कितीतरी पटीनं छान आहे. कॅन्ससमधल्या माझ्या बऱ्याच मैत्रिणी आपले व्हिडिओ बघत असतात. आजचा हा मॉल बघून नक्कीच त्यांनासुद्धा आनंद होईल. या मॉलचं पार्किंग म्हणाल तर खूप छान होतं आणि इथं भरपूर ब्रँड्सचे शॉप आहेत, international, national brands, Zara, H&M. त्यामधून तर मी भरपूर कपडे घ्यायचे, रिझनेबल पण मिळतात आणि छान वाटतात मला. त्याचबरोबर अमेरिकन ईगल, त्याच्यामधून तर आम्ही किती वेळा तर बॅग्स वगैरे घेतल्या होत्या. आणि पूर्वाचं आवडतं शॉप म्हणाल तर बाथ आणि बॉडी वर्क्स, आम्ही तिथंही आज जाणार आहे आवर्जून आपली मेन शॉपिंग झाल्यानंतर. आता म्हणाल तर आम्ही होम सेंटरमध्ये आलेलो आहोत. घराच्या डेकोरेशनसाठी ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या ना ते पाहणार आहोत. आपल्या घरातील ना लिव्हिंग रूममधला सोफा झालेला आहे घेऊन आणि डायनिंग टेबलसुद्धा घेतला आहे. इथं आम्हाला छान असा डायनिंग टेबल दिसला म्हणून 2 मिनटं थांबलो आणि प्राईस बघतोय, म्हणजे कम्पेअर करता येते ना थोडीफार की कशी आहे बाबा प्राईस. थोडासा हा स्वस्त वाटला. पूर्वाचं असं होतं की आपल्या घरातला डायनिंग टेबल आता झालेला आहे, चला पुढे दुसऱ्या गोष्टी बघू, टाईम वेस्ट करू नका. तर आम्ही फिनिक्स मॉलमधल्या होम सेंटर या शॉपमध्ये आलेलो आहोत. इथं होम डेकोरच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत विथ फर्निचरसुद्धा. सगळ्या लोकांना म्हणजे इथं येणं शक्य नसतं, तर घरीच बसून ज्यांना पाहायचं आहे ना त्यांच्यासाठी ही क्लिप मी ॲड करते. चला तर होम डेकोरच्या खूप छान छान गोष्टी आपण बघूयात. घ्यायच्या नसल्या म्हणून काय झालं, बघायला तर काहीच हरकत नाही, नाही का? मला खूप छान वाटतं अशा वेगवेगळ्या गोष्टी बघायला. आपल्याला सुद्धा ना असे घड्याळ घ्यायचे आहेत, जवळपास 4 ते 5 आरामात लागतील, 3 बेडरूममध्ये, लिव्हिंग रूममध्ये आणि एक स्टडी रूममध्ये. थोडीशी वाकडी वाट करून मी इकडं ना किचनच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पाहण्यासाठी आलेल्या आहेत. आहा, इथं मला ना क्रॉकरी सेट खूप छान वाटला. ऑलरेडी आपल्याकडं आहे, पण म्हटलं बघावं, काय हरकत आहे. मुलांचं मला नेहमी कौतुक वाटतं. बाहेर असं गेलं ना त्यांचं कोणताही फारसा हट्ट नसतो. आम्हीच फोर्सफुली त्यांच्यासाठी काहीतरी गोष्ट घेऊन देतो, खाऊ पिऊ घालतो आणि शॉपिंगसुद्धा करतो. आता मात्र मुलांना जोरदार भूक लागलेली आहे आणि आम्ही सगळे मिळून चाललेलो आहोत लंच करण्यासाठी. बापरे, हा मॉल इतका उंच आहे ना, मला तर गरगरायला लागले. खाली तर मी बघूच शकत नाही, असं उंचावरून खाली बघितलं ना मला गरगरायला लागतं. ओ my God, भला मोठा हा फूड कोर्ट आहे. मला तर खूप छान वाटला. नेहमी म्हणते ना, भारतात आल्यापासून आम्हाला काही खाण्यापिण्याची कमी नाही, इतकी व्हरायटी मिळते ना कुठेही. माझ्यासारख्या फूड लव्हरसाठी अशा ठिकाणी येणं म्हणजे एक पर्वणीच असते. अगदी स्ट्रीट फूड असो किंवा छान छान रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवणाचा आनंद घेणे. आहा, एखाद्या ज्वेलरी शॉपमध्ये गेल्यानंतर स्वतःसाठी एखादा दागिना घेतल्यावर जो आनंद होतो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं मी वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन फूड ट्राय करते ना आणि पहिला घास खाल्ल्यानंतर जो आनंद मिळतो ना, काय सांगू.
पिझ्झा आणलाय. आहा, इतकी भूक लागली आहे. किती वाजता झाला टाइम? जवळपास 3 वाजायला आले.
किती वाजले? 3?
येस. आणि असे हे 2 पिझ्झा आहे आणि ही बिर्याणी घेतली आहे,
How is it?
Chicken dum biryani खायची आहे मी अजून.
Yes.
हा, आणि सगळ्यांचं असं आहे की पटकन व्हिडिओ कर, भूक लागली आहे, खायचं आहे.
How is it? Omkar has already started, right, Onki? Purva.
जवळजवळ कसं आहे बघ, क्रंची यम्मी. पूर्वा कसं आहे? ऍक्च्युली हे पूर्वाचं फूड आहे आणि माझी इथं बिर्याणी.
आम्ही चौघांनी ना आपापल्या आवडीचं फूड ऑर्डर करून आणलंय आणि एकत्र मिळून सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या ट्राय करतोय. खूप मजा येते आहे. महिन्यातून 2 महिन्यातून एकदा ना अशा गोष्टी करायला हव्या, मजा येते फॅमिलीबरोबर सुद्धा आणि स्वतःला सुद्धा थोडासा चेंज मिळतो. आत्ताच आमचं खूप छान असं लंच झालं आणि मुलांना काही बुक्स घ्यायचे होते आणि पाहायचे सुद्धा होते. पूर्वाला बुक रिडिंगची खूप आवड आहे आणि बहिणीला आवड असल्यामुळं भावालाही आपोआप लागली, म्हणजे ओमकारला. पूर्वाच्या ना मैत्रिणीचा बर्थडे आहे आणि तिला ना मैत्रिणीसाठी इतर कोणतंही गिफ्ट न घेता तिच्यासाठी छान असं बुक घ्यायचं होतं आणि ती मगापासून आत तेच पाहतीये. बराच वेळ झालं आत शोधतीये. मी म्हणाल तर बाहेर थांबले, आत व्हिडिओ अलाव नाही आहे म्हणून म्हटलं इथूनच एक क्लिप शूट करावी. थोड्या वेळात मी सुद्धा आत जाईन आणि ओमकारसाठी काही बुक्स घेईन. मुलांना ना बुक रिडिंगची आवड आहे, ही गोष्ट आम्हाला फार आवडते. जेव्हा जेव्हा त्यांना जे बुक हवं असेल ना ते आम्ही विकत घेऊन देतो. लायब्ररीसुद्धा आहे, तिथूनसुद्धा आधेमध्ये ते बुक्स घेतात आणि रीड करतात. पण पूर्वाचं असं आहे की तिला स्वतःचे बुक्स हवे असतात नेहमी आणि आम्ही ते घेऊन देत असतो. रिसेंटलीच ना मला कमेंट आली होती की पूनम व्हॅलेंटाईन डे येतोय, तर तुमच्या दोघांची केमिस्ट्री ऐकायला किंवा तुमच्या दोघांबद्दल जाणून घ्यायला आम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. तर त्याच्यासाठी व्हॅलेंटाईन डेची गरज नाही, जेव्हा वेळ मिळेल ना नक्कीच या विषयावर आरामात बसून व्हिडिओ बनवूच. या मॉलमध्ये ना बऱ्याच ठिकाणी फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी ना स्पॉट बनवलेले आहेत. खूप लोकं उभा राहून फोटो व्हिडिओ काढतायत, तसे आम्हीही काढलेले आहेत. लवकरच छान छान यूट्यूब शॉर्ट मी पोस्ट करेन.
समोरच ना बाथ अँड बॉडी वर्क्स आहे. ओके. आणि पूर्वाला तिथं जायचं आहे बॅक साईडला.
तर पूर्वाची इथं शॉपिंग चालले. पूर्वा, कुठल्या पॅन्ट्स घेतल्यास तू दाखव. दोन्ही स्मॉल साईज आहेत ना? बघू. आणि ते दोन कलर ठीक आहेत का तुला? ओके. आणि शर्ट ट्रॅव्हलिंगमध्ये छान वाटेल असं घे. हां, तो ब्लॅकवर छान दिसेल बघ.
पूर्वाला ना कपडे घेण्यासाठी फोर्स करावं लागतं, तिला यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. आज मी स्वतःहून तिला सांगितलं होतं की तुझ्या आवडीचे कपडे घे म्हणून, आणि ती नेहमी ना ब्लॅक कलरमधलेच कपडे घेत असते. तिचं असं म्हणणं आहे की खूप व्हरायटीची कपडे झाली ना आणि खूप कलरमध्ये कुठली घालू असं कन्फ्यूज होतं, म्हणून ती ना जास्तीत जास्त ब्लॅक कलर घेत असते.
चल ओंकार. It's not here, it's not here. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. भरपूर फिरणं वगैरे झालं आणि मुलांनाही छान मजा आली. मी तर भरपूर फोटो आणि व्हिडिओ काढले.
मस्त अशी शॉपिंग झाली, खाणंपिणं झालं, भरपूर गोष्टी आम्ही पाहिल्यासुद्धा आणि थोड्या दिवसांनी येऊन ज्या आवडलेल्या गोष्टी आहेत त्या घेऊसुद्धा विचार करून. आत्ता आम्ही ना या नर्सरीमध्ये आलेलो आहोत. पूर्वाला ना काही फुलं बघायची होती, घ्यायची होती म्हणून. आत्ता काय झालं माहिती आहे का, फुलांच्या साईडला ना असे लोखंडी रॉड होते आणि त्याच्यामध्ये माझा जो ड्रेस आहे तो अडकला आणि थोडासा फाटला. माझा थोडा मूड डाऊन झाला आहे, मला वाईट वाटलं. नवऱ्याचं असं होतं की अरे तुझा मूड आहे ना खराब करून घेऊ नकोस, आपण ना नवीन ड्रेस घेऊ. असं घरी गेल्यानंतर मी दाखवते, जास्त नाही थोडाच फाटला. आणि त्या ताईंनी लगेच त्या रॉडला ना कापड आणून बांधलं, कारण माझा ड्रेस आता फाटला आहे, नंतर बरीच लोकं येत असतात आणि त्यांचाही ड्रेस खराब होईल जर अडकलं तर त्या रॉडमध्ये. असो, आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.